महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांना निवेदन देण्यासाठी काल मनसेचे कार्यकर्ते गेलेले होते. आयुक्तांची बैठक सुरू होती त्यावेळेस मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेटपणे आयुक्तांच्या कॅबिनमध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मोठा गोंधळ निर्माण झालेला होता. आयुक्तांनी काही शब्द उच्चारले आणि त्यानंतर खरं तर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले होते. त्यांनी काल दुपारपासून सायंकाळपर्यंत जवळपास नऊ पर्यंत त्यांनी ठिय्या आंदोलन महापालिकेच्या कार्यालयामध्ये केल्याचं पाहायला मिळालं होतं. त्या घटनेच्या निषेधार्थ आज जे आहे कर्मचारी आणि अधिकारी वर्गाच्या वतीनं निषेध व्यक्त केला जातोय. माझ्यासोबत काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काल आपण बघतोय की आयुक्तांच्या कॅबिनच्या बाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोठा राडा घातलेला होता. वारंवार अधिकाऱ्यांवरती अशा पद्धतीनं सरकारी कामात अडथळा आणण्याचे प्रकार घडतात.
अ, सदर प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण अशा घटना घडल्याच नाही पाहिजे. पुणे शहर हे MAHARASHTRAचं सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि स- पुणे शहराचं जर असा धिंडवडे काढणारे प्रकार जर घडत असेल तर त्याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे.
काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतं? सातत्याने असे प्रकार घडतात.
हे पहा, पीएमसी एम्प्लॉईज युनियनच्या वतीने आमचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. काल जो प्रकार झाला तो निंदनीय आहे. आताच जे काही प्रदर्शनामध्ये, जाहीर निदर्शनामध्ये जे काही लोकांनी मतं व्यक्त केली, उपायुक्त असतील, जनरल महापालिका कामगार युनियनच्या जनरल सेक्रेटरी मुक्ता मनोहर असतील, यामध्ये एक व्यापक चर्चेचा आपण भाग पाहिला तर त्यामध्ये असं हे होतंय की मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. आमचे एम्प्लॉई युनियनचे अध्यक्ष पण या ठिकाणी आहेत. तीन अनुभव आहेत माझ्या पाठीशी. एक अतिशय संयम, शांत आणि सर्वसामान्य नागरिकांना ऐकून घेणारे आयुक्त आम्हाला भेटलेले आहेत. आम्हाला कामगारांच्या प्रश्नासंदर्भात विचारायचं होतं, अक्षरशः खाली पोर्शमध्ये ते येऊन उभे राहिले, आमच्याशी संवाद साधला आणि आमचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. कालही परवा स्वच्छतेविषयीच मीटिंग चालू होती, त्या संदर्भात त्यांना जाऊन व्यवस्थित निवेदन देता आलं असतं, थांबता आलं असतं आणि चर्चा करता आली असती. परंतु अशा गोंधळाच्या वातावरणात जाऊन इन्फ्लुएन्स वापरून, गुंड गोळा करून ते त्या ठिकाणी हे करणं आणि आम्ही या शहराचे हे हे असं मूल्यमापन होत नाही. नागरिक आता फार तत्पर झालेले आहेत. मतदानाच्या दिवशी नागरिक व्यवस्थित विचार करतात, तर असं कुणी कोणाला गृहीत धरू नये. तुम्ही या, तुमचं स्वागत आहे, पर आयुधांचा योग्य आयुधांचा मार्ग स्वीकारा, निवेदनं द्या आणि बैठकीच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावा असं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
अशा होणाऱ्या सातत्याने घटना आहेत, त्यावरती काय कारवाई झाली पाहिजे असं वाटतं?
नाही, मला असं वाटतं की आता सगळ्यांनी निषेध केला, सगळ्या क्लास फोर पासून क्लास वन पर्यंत निषेध केलेला आहे. निषेध झाला, पुढं काय? निषेध म्हणजे काय? आज जे जे घटना सातत्याने घडत जाणार आहे, महापालिका निवडणुका समोर आलेल्या आहेत, तर ह्याला जरब बसण्यासाठी आमची पूर्वीपासून हीच मागणी आहे की हा अजामीनपात्र दखल गुन्हा करायला पाहिजे, तशी कायद्यात तरतूद केली पाहिजे. कारण का त्यांच्या आता लक्षात आलं की आम्ही करून जातोय, जामिनीवर सुटतोय किंवा आम्हाला कोणच हे करत नाहीये, तर कुठंतरी जरब बसण्यासाठी कायदा स्ट्रॉंग केला पाहिजे, जो सेवकांच्या बाजूने असला पाहिजे, राजकारण्यांच्या बाजूने नसला पाहिजे, अशी माझी एक छोटीच मागणी या विषयात.
तर आता काय वाटतं, जे महापालिकेचे प्रमुख आहेत त्या आयुक्तांच्याच कॅबिनवरती थेटपणे त्यांच्याशीच अरेरावी करण्याचा काल प्रकार घडला?
आम्ही या गोष्टीचा पूर्णपणे शंभर टक्के निषेध करत आहे. जी घटना झाली ती अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह आहे.
पुणे शहर हे सर्व भाषिकांचं शहर आहे. इथं निवडणुका असल्यामुळं काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी जाणीवपूर्वक एक भाषिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये किंवा सामान्य नागरिकांमध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे कालच्या घटनेवरून. त्यामुळे या सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी आपल्या पुणे शहरातल्या कार्यकर्त्यांना योग्य ती समज द्यावी अशी आम्ही कामगार युनियनच्या वतीने मागणी करत आहे. आणि आम्ही महापालिका आयुक्त श्री नवल किशोर राम साहेब यांच्या पूर्ण का, का पाठीशी आहोत ही भावना आमची आहे. कर्मचारी शंभर टक्के नागरिकांसाठी इथं काम करत आहेत याची जाणीव सर्व सेवकांना, अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे कालच्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. हीच आमची सर्वसामान्य सेवकांची मागणी आहे.
खरं तर पुणे महापालिकेचे जे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांच्या मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत अशी भूमिका जी आहे येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कालच्या घटनेच्या निषेधार्थ महापालिकेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी जे आहेत मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं. कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वतीने काळ्या फिती बांधून निषेध, कालचा त्या मनसेची मनसेसोबत जो राडा झाला त्या मनसेने केलेल्या राड्याच्या घटनेचा निषेध यावेळी कर्मचारी आणि अधिकारी वर्गाच्या वतीने करण्यात आला. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.